सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व सीना नदीला आलेल्या पुरामुळे 7 तालुक्यातील 92 गावे बाधित झाली आहेत. यामध्ये हजारो कुटुंबियांना याचा फटका बसला आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मदत करण्याचे काम सुरू आहे. नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या सहकारी बँका, खाजगी बँका तसेच राष्ट्रीयकृत बँकांना जेवढी शक्य असेल तेवढी मदत बाधित नागरिकांसाठी करण्यात यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पूरग्रस्त बाधित नागरिकांना मदत देण्यासाठी सर्व सहकारी बँकांचे चेअरमन, मुख्याधिकारी तसेच खाजगी व राष्ट्रीयकृत बँकांचे जिल्हा प्रतिनिधी यांच्या समवेत आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते.
आतापर्यंत जेवढे आमचे शासकीय कर्मचारी अधिकारी आहेत, नगरपालिकातून 11.5 लाख रुपयाच्या डोनेशन ऑलरेडी त्यांचे आलेलं आहे. जिल्हा परिषद कर्मचारी कडून आता सीओ साहेब त्याचीच बैठक घेत आहे, ते आता थोडे वेळेत येतील. आमचा अंदाजा आहे की किमान 80 लाख 90 लाख रुपये त्यांच्याकडून येईल. बाकी DCC जे बँक आहे त्यांच्याकडून 16 लाख रुपये आम्हाला मिळणार आणि बाकी जेवढे आम्ही बैठका आता घेतल्या त्याप्रमाणे आम्हाला उम्मीद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्याकडे निधी येईल. आता हे जे सगळे निधी येत आहे, आम्ही सर्वांना विनंती केली आहे की तुम्ही डिस्ट्रिक्ट फंड असा काही आमच्याकडे सेटअप नाही आहे आणि जर सेटअप झाला त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही दिला तर एक वेळी डिस्ट्रिक्टला तुम्ही दिला, डिस्ट्रिक्ट ते जिल्ह्याची निधी झाली, मग त्यामध्ये सगळे जे नियम कायदे आहेत ते लागू होतात. तर असा करू नका. वेगवेगळे चांगले स्वयंसेवी संस्था आहेत, अक्षय पात्र जसं मी सांगितलं त्यांच्यासोबत आमच्या टायअप झालेलं आहे की जेवढे निधी आमच्या जिल्ह्यामध्ये लोक डोनेट करतील ते आम्ही सांगतो तुम्हाला द्यायला आणि त्याप्रमाणे तुम्ही इथे राशन किट आता पुरवठा सुरू करा. त्यांच्या चांगले ड्राय राशन किट आहे, ते ड्राय राशन किटमध्ये एक कुटुंबला मतलब 3-4 लोकांचे जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी 8 ते 10 दिवस प्रत्येक दिवशी 2 वेळीच्या जेवण ते देऊ शकतात. तेवढा राशन किट, एक राशन किटमध्ये तेवढा त्यांच्याकडे सगळे मटेरियल्स असते आणि तो ज्या ज्या डोनेशन आमच्या जिल्ह्यातून लोक देणार त्यांना त्याप्रमाणे ते राशन किट तयार करतील. त्यांची खूप चांगली टीम आहे अकाउंटिंगच्या, फायनान्सच्या, आणि आम्ही पण एक टीम तयार करतो. आम्ही जेवढे डोनेशन्स आमच्या जिल्ह्यातून येत आहे ते शासकीय अधिकारी कर्मचारीचे असो, सहकारी बँकचे असो, साखर कारखान्याचे असो किंवा वेगवेगळ्या लोकांचे असो, जे अक्षय पात्रामध्ये देत आहे, आम्ही प्रयत्न करू की आमच्याकडे जेवढे लोक आहेत, जेवढे डोनेशन झाले ते 100% आमच्या जिल्ह्यामध्येच येतील.
बाकी जे लोक आहेत, जे स्वतः इंडिव्हिज्युअल लोक आहेत, जे स्वतः वेगवेगळे संस्थाला पैसे द्यायला तयार आहेत, माझी विनंती असेल की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या की जे आम्ही पैसे देत आहोत तो सोलापूरमध्येच आला पाहिजे, कारण ते नॅशनल स्टेट लेवलच्या संस्था असू शकते. तेवढीच विनंती आहे की तुम्ही इन्सिस्ट करा की जर आम्ही पैसे देत आहोत तर ते जे जेवण आहे ते माझे सोलापूर जिल्ह्यामध्ये आला पाहिजे.